नमस्कार मित्रांनो, आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत वृद्धा वृद्धांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या सर्व वृद्धांना म्हणजेच म्हातारे माणसांना आयुष्मान आरोग्य योजनेअंतर्गत आणण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे बारा पॉईंट तीन कोटी कुटुंबांना फायदा होणार आहे. याचा फायदा सहा पॉईंट पाच कोटी वृद्धांना होणार आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत वर्षाला पाच लाख रुपयाचा विमा उपलब्ध केलेला आहे. त्यामध्ये मंत्रिमंडळाच्या निर्णयाची माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की, आश आयुष्मान भारत योजनेअंतर्गत ही एक नवीन श्रेणी असेल. या अंतर्गत सरकार सत्तर वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार सुविधेसह आरोग्य विमा देणार आहे. तर सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी हे सर्व सार्वत्रिक आरोग्य कव्हरेज असेल. एकूण बारा पॉईंट तीन कोटी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. जी कुटुंबे आधीच आयुष्मान भारत योजनेचा भाग आहेत, त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाची असल्यास त्यांना वर्षाला पाच लाख रुपयापर्यंत अतिरिक्त टॉप ॲप मिळेल. हे शेअर्स आरोग्य कवच असेल, असंही मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. अश्विन वैष्णव म्हणाले, वृद्धांसाठी सुरू करण्यात येणाऱ्या या सुविधेचा फायदा सुमारे चार पॉईंट पाच कोटी कुटुंबांना तसेच सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. जी कुटुंबे आधीच आयुष्मान भारत योजनेचा भाग आहेत, त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाचा असल्यास त्यांना या वर्षाला पाच लाख रुपयापर्यंत अतिरिक्त टॉप ॲप मिळणार आहे. तर जी कुटुंबे सध्या आयुष्मान भारत योजनेत नाहीत, त्यांना सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात समावेश केला जाणार आहे आणि त्यांना दरवर्षी पाच लाख रुपयाचे शेअर्स कव्हर मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.